तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो होतो पीरबावडा, जे की फुलंब्री तालुक्यातले एक गाव आहे. आपण पहिले पण इकडे व्हिडिओ बनवलेले आहे. तर आता तुम्ही बघू शकता गोठा जवळपास इकडे आता दहा ते पंधरा गाई सेलसाठी अवेलेबल आहे. तर आपण कोणकोणत्या गाई आहे त्यांची माहिती घेऊया, कोणत्या लॅक्टेशन मधल्या आहे, कोणत्या ब्रीडच्या आहे. आणि जर कोणाला लागत असतील गाई तर मी संपर्क मोबाईल नंबर वगैरे देऊन टाका, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला आता सुरू करूया व्हिडिओला. तर मित्रांनो आता ही पहिले गाय बघू शकता तुम्ही. आता ही किती लॅक्टेशनची सर?
दुसऱ्याला वेत वेताला आहे.
दुसऱ्या वेताला खाली होईल आता.
हा,
आता किती दिवस बाकी आहे?
हिला बारा ते तेरा दिवस बाकी आहे.
गाईला मित्रांनो बघू शकता तुम्ही गाय, हिला आता ही म्हणजे सेकंड लॅक्टेशन मधली आहे. हिला बारा ते पंधरा दिवस बाकी आहे. गाय बघू शकता, तुम्हाला ऑर्डर क्वालिटी दाखवून देतो. आता फर्स्ट टाइमला किती दूध द्यायला ना?
फर्स्ट टाइम आणि बत्तीस काढलेलं आहे.
बत्तीस लिटर.
हा,
आता काय वाटतं तुम्हाला, काय दूध देऊ शकते?
आता छत्तीस काढायला पाहिजे.
म्हणजे पस्तीस प्लस समजा देऊ शकते.
हा, पस्तीस प्लस देऊ शकतो.
तर मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला मित्रांनो सगळ्या गाय दाखवून देतो मी एकदा, त्यानंतर प्राइस वगैरे काय असेल तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. ही गाय तुम्ही बघितलीच तर सेकंड लॅक्टेशन मध्ये आता पंधरा ते वीस दिवस बाकी आहे खाली व्हायला. मित्रांनो आता ही दुसरी गाय आहे, जसं बघताय तुम्ही. आता हिची कशी इन्फॉर्मेशन
ही दुसऱ्या वेताला आहे भाऊ. दुसऱ्या वेताला बावीस लिटरची कॅपॅसिटी.
आणि किती दिवस बाकी आहे आता?
हिला दहा ते पंधरा दिवस बाकी.
दहा ते पंधरा दिवस समजा, म्हणजे वीस प्लस देऊ शकते समजा सेकंड लॅक्टेशन.
हा, पंधरा दिवस घेईन. हा, वीस प्लस चालेल.
आणि मित्रांनो प्राइस पण एकदम समजा कमी राहणार आहे, म्हणजे ज्या हिशोबानं गाय दूध देतील त्या हिशोबानं प्राइस राहणार आहे.
कमीच आहे. हा
जर तुम्हाला लागल्या तर मी कॉन्टॅक्ट नंबर देऊनच टाकन, तुम्ही संपर्क करून घ्या, किंवा यांचा गोठ्याचा ॲड्रेस देऊन टाकन मी, तुम्ही स्वतः येऊन एकदा गाई बघू शकता.
हो,
आणि तुम्हाला आवडलं तर सेल करू शकता, तसं काही विषय नाही. ते गाय एकदा तुम्हाला चालून दाखवतो मी. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता ही पुढची गाय आहे, जसं बघताय तुम्ही. आता याची कशी माहिती?
ही दुसऱ्या वेताला आहे दादा.
दुसऱ्या वेताला आता खाली होईल समजा.
हा,
आता हिला किती दिवस बाकी?
हिला पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस.
हा,
मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही, हाईट वगैरे, आणि
वीस प्लस चालेल नाही.
वीस प्लस समजा दुसऱ्या वेताला.
हा, वीस प्लस.
तर लागली कोणाला मित्रांनो तर एकदा गाय बघून घ्या तुम्ही, तुम्हाला दाखवून देतो.
त्यानंतर तुम्ही संपर्क करू शकता. रेट एकदम व्यवस्थित राहणार आहे. व्हिडिओमध्ये सांगत नाही मी, पण जर लागली कोणाला त्यांना कॉन्टॅक्ट करा, मी कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकन.
रेट आपण कॉलवर सांगू.
त्यानंतर तुम्ही फोनवर त्यांना विचारपूस करून ते तुम्हाला रेट वगैरे सगळे सांगून देतील. म्हणजे घ्यायच्यात राहतील तर एकदम हिशोबामध्ये गाय भेटेल तुम्हाला ह्यावेळेस. त्यामुळे जर लागलं त्यांना नक्की संपर्क करा. ही तिसरी गाय होती. तर आता पुढच्या गाय बघूया आपण.
हं. हं.
मित्रांनो आता जसं की पुढची गाय, आता हिला किती दिवस बाकी आहे?
हिला वीस दिवस बाकी आहे दादा.
वीस दिवस बाकी आहे.
हा,
गाय बघू शकता मित्रांनो. आणि कोणत्या लॅक्टेशनची?
ही दुसऱ्या वेताला आहे.
ही पण आता सेकंड टाइम खाली होईल समजा.
हा, सेकंड टाइमला ही पंचवीस प्लस चालन.
आणि म्हणजे पंचवीस लिटर देऊ शकते समजा दुसऱ्या त्याला.
हो,
पहिला त्याला किती दिले?
पहिल्या वेताने बावीस केलेलं आहे.
बावीस केलेले.
हं.
म्हणजे पंचवीस प्लसची गॅरंटी समजा तुमची देऊ शकते.
हा, गॅरंटी. हा,
म्हणजे मित्रांनो गाय बघून घ्या एकदा,
चालून नाही.
बॉडी वेट वगैरे चांगलं घ्यायचं. जर लागली कोणाला संपर्क करू शकता किंवा गोठ्यावर येऊन तुम्ही स्वतः चेक करून घ्या गाई घ्यायची असेल, कारण रेट वगैरे एकदम हिशोबात राहणार आहे. त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. मी तुमचं नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गणेश ज्ञानेश्वर गाडेकर. आमचा पत्ता गाव पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
Mobile number.
Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी पासष्ट वीस चोपन्न.
तर टोटल किती गाई आपल्याकडं?
टोटल आता तेरा चौदा गाई सेलसाठी आहे आणि बाकीच्या आपल्या गोट्यामध्ये कंटिन्यू पंचवीस प्लस गाई राहते.
म्हणजे काही कस्टमर पण आणले का आता घ्यायसाठी?
हा,
तर असा विषय मित्रांनो. बाकी पुढच्या गाई दाखवतो तुम्हाला आता एकदा. तर मित्रांनो ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता हिची कशी माहिती?
ही दुसऱ्या वेताला आहे दादा, दातामध्ये सहा दात आहे.
सहा दहा ते
हा, हिची पंचवीस प्लसची गॅरंटी घेऊ आपण. दूध काढून द्यायचं. ही आपली घरची आहे.
घरची समजा पंचवीस लिटर काढून देशाल तुम्ही.
हा, घरची. हा हा
म्हणजे आता दुसऱ्या त्याला खाली होईल का?
हा, दुसऱ्या वेताला खाली एक महिना टाइम.
म्हणजे पंचवीस लिटर दूध देईन समजा. मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही, शिंगा आहे तिला, पण मग काही अडचण नाही, गाय शांत आहे आणि गरीब आहे. दुसऱ्या त्याला पंचवीस प्लस दूध देऊ शकता समजा.
हा, पंचवीस प्लस काढून देऊ आपण.
पंचवीस लिटर पंचवीस लिटरची गॅरंटी देता येते.
हा हा
आणि प्राइस वगैरे तरी एक झालं साधारणतः
प्राईज हे देऊन टाकू आपण पंच्याऐंशी हजार.
म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती प्राइस पर्यंत आपल्याकडे?
साठ पासून तर दीड लाख आलो.
साठ पासून दीड लाख.
हा हा साठ पासून.
म्हणजे मित्रांनो साठ पासून दीड लाख म्हणलं बी तर लास्ट दीड लाखाच्या खाली होऊ शकतो, एक वीस तीस पर्यंत.
हा हा होईल होईल, होऊन जाईल.
म्हणजे मित्रांनो साठ पासून तर एक दहा एकवीस पर्यंत गाई आहे, तुम्हाला दाखवतोय मी. तर जसं दुधाच्या क्वालिटी नुसार तुम्ही रेट लावून घ्या आणि घ्यायच्याच असेल त्यांना संपर्क करा किंवा स्वतः तुम्ही इकडे येऊ शकता प्रॉपर गाई बघून. आणि मग जे कारण जागेवर आल्यावर जे बोलणं होतं त्यात कमी जास्त होऊन जातं व्यवहार जे असेल ते त्या हिशोबानं होतं.
हो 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 जागेवर व्यवहार हिशोबाने होतो. हा,
तर त्यात आता पुढच्या गाई दाखवतो तुम्हाला अजून. मित्रांनो ही पुढची जसं गाय बघता तुम्ही ते पहिला रू आहे.
अं, ही किती दात आहे आता?
ही चार दात आहे दादा, म्हणजे दोनच दात आहे, चार दात नेमकीच काढाली.
चार दात. चार दात नेमकं काढेल.
हा हा
अं, बघू शकता मित्रांनो, ती फर्स्ट टाइमर त्यामुळे जास्त पळती. आता तरी काय वाटतं किती दूध देणी?
ही वीस प्लस चालन दादा.
वीस प्लस समजा पहिल्या झोप्याला.
हा हो हो
तर एकदा गाय दाखवून देतो मित्रांनो, फर्स्ट टाइमर समजा ही. आर्डर वगैरे बघू शकता, व्यवस्थित लावलेले आहे. आता हिला किती दिवस बाकी म्हणले तुम्ही?
हिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी समजा.
हा
तर अशा गाई आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता ही पुढची गाय आहे, हिची कशी माहिती?
दादा ही दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला
हा हिला एक महिन्याची वर टाइम आहे. हिची किंमत बी लय हिशोबामध्ये, हिची फक्त आपल्या व्ह्युअरसाठी फक्त चाळीस हजार रुपये.
तरी चाळीस हजार रुपये.
हा त्याच्यात बी कमी करून टाकू.
चाळीस मध्ये बी कमी समजा.
हा हा
आणि का बरं समजा प्राइस कमी व्ह्युअरसाठी समजा.
आपल्या व्ह्युअरसाठी बस, बाकी काही विषय नाही. हा आता लय ही दुसऱ्या वेताला काढीन तरी अठराच्या प्लस.
आणि किती दूध देणे तरी? अठरा प्लस समजा, अठरा एकोणीस दूध देऊ शकतो.
हा अठरा प्लस. हा हो हो हो
म्हणजे मित्रांनो ही जी गाय दिसते तुम्हाला, त्यांना फक्त चाळीस सांगितले, त्यात पण कमी होऊन जाईल जर कोणाला लागली तर.
हा आजच्या व्हिडिओचा ल ल लकी ड्रॉ आहे समजून घ्या आज.
अठरा प्लस अठरा लिटर दूध सांगते, लकी ड्रॉ समजा.
हा एक आहे ना आपली एक घरची, आपल्याला आपली व्ह्युअरला द्यायची.
गाय बघू शकता तुम्ही. आणि किती दिवस बाकी हिला?
तिला एक महिन्याची वर दिवस बाकी.
अजून एक महिन्याच्या वर समजा, दीड महिना का?
हम्म. नाही नाही एक महिना दहा दिवस पाच दिवस घेऊन.
एकदा एक महिना दहा किंवा पंधरा दिवस.
हा
मित्रांनो ही पुढची गाय बघू शकता, म्हणजे हिफर आहे, फर्स्ट टाइमर आहे ना, घरची समजा, ज्युपिटर.
हा घरची आपली दादा ही. हा ओरिजिनल ज्युपिटर.
आणि किती महिने बाकी येईल आता?
ही आता पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची. एकदा चालून दाखव त्याला.
दातात दोनच दात.
दोन दाते समजा.
हा
मित्रांनो बघू शकता तुम्ही, दोन दाते आणि पाच महिन्याची गाभण आहे. बॉडी वेट वगैरे चांगलं आहे आणि त्यांच्या स्वतः घरची अडर क्वालिटी वगैरे दाखवून देतो. म्हणजे अजून तरी जवळपास हिला चार महिने बाकी खाली व्हायला.
हा
तरी साधारण ही द्यायची राहिली तर काय प्राइस मध्ये देशाल?
ही पासष्ट हजार देऊन टाकू,
पासष्ट, त्यापेक्षा कमी होऊ शकते, होऊन जाईल समजा.
होऊन जाईल. हा करून
म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक अंदाजे किमतीचा म्हणजे अंदाज आला असेल, जे रेट सांगते ते
आजच्या या दोन गाई का, आजच्या या दोन गाई आपल्या व्ह्युअरसाठी लकी ड्रॉ आहे.
व्ह्युअरसाठी समजा.
हा
ही फर्स्ट टाइमर आहे नक्की. दोन दात आहे का?
हा फर्स्ट टाइम दात दाखवून
दात दाखवून देतो मित्रांनो तुम्हाला, दात बघू शकता, दोन दात आहे, फर्स्ट टाइमर, पाच महिन्याची गाभण हिफर. आता ही पुढची बघू शकता मित्रांनो तुम्ही, हिचं कशी माहिती?
दादा ही दुसऱ्या वेताला आहे आपली घरची वासरी.
घरची वासरी.
हा
आणि पहिल्या त्याला किती देईल दूध?
हिने पहिल्या वेताला केलं बावीस तेवीस.
बावीस लिटर.
हा आता पंचवीस प्लस चालन लगे आपली गॅरंटी.
आता काय वाटतं चालू गॅरंटी? आणि किती दिवस बाकी आहे?
हिला बाकी दादा अठरा ते वीस दिवस, वीसच दिवस, वीस दिवस बाकी.
अठरा ते वीस, वीस दिवस समजा.
हा कासाला लागलेली का
बघू शकता मित्रांनो तुम्ही, आणि जर ही साधारण द्यायची तर काय किंमत सांगते?
ही देऊन टाकू दादा आपण पंच्याहत्तर हजार.
अं, समोर आल्यावर कमी जादा होऊ शकतं.
करून घेऊ, करून घेऊ.
मित्रांनो बघू शकता सेकंड टायमर आहे.
Second time.
Height वगैरे दाखवली तुम्हाला, गाय पण दाखवली. वीस ते पंचवीस दिवस बाकी येईल आपण तुम्हाला. तसंच आता चालू मध्ये गाय दाखवून देतो मी, व्हिडिओ चालूच आहे.
हा, ही आहेर शहर आहे. हिला एकवीस बावीस लिटर दोन टायमात दूध चालू आहे.
हम्म
पंधरा दिवसाची गाय वेलेली.
पंधरा दिवसाची.
हा, ही ही झाली एक Jersey, cross Jersey.
Cross Jersey.
हा, जर्सी नाही, प्युअर क्रॉस जर्सी.
हा
हिला एक महिना झालेला आहे.
येऊन
हा, सोळा लिटर दूध चालू आहे दोन टाइम.
सोळा चालू आहे, म्हणजे काढून देऊ शकतो तुम्ही कोणी बी आलं.
हा, सोळा काढून देऊ आपण दादा.
बघू शकतो मित्रांनो क्रॉस आहे, जर्सी प्लस सायवाल आहे का?
हा, क्रॉस. हा, जर्सी प्लस साहिवाल.
सायवाल.
हा,
आणि आता पुढच्या कोणत्या दूध ताज्या ज्या आणलेल्या दूध चालू?
एक ताजी दादा.
एक ताजी, हिला किती चालू आहे दूध आता?
हा, हिला दूध चालू आहे बावीस तेवीस.
बावीस तेवीस लिटर.
हा, अकरा बारा सकाळी राहतं, दहा अकरा संध्याकाळी.
आणि कोणत्या लॅक्टेशनची?
ही तिसऱ्या वेळा त्याला.
तिसऱ्याला खाली होईल.
हा, आपल्या इथे.
तर अशा गाई मित्रांनो ताज्या वेवलेल्या. एक गाय मित्रांनो, तर ही खाली व्हायले का?
हा, ही खाली झालेली दादा.
हिला किती चालू आहे दूध?
हि- हिला दूध चालू आहे वीस एकोणावीस लिटर दोन टायमाच.
दोन टायमाचा एकोणीस वीस समजा.
हा हा, ही एच एफ जर्सी मध्ये येते.
बघू शकता एच एफ जर्सी समजा.
हा, दुसऱ्या वेळाला खाली झाली. हिच्या खाली पण कालवड आहे.
दुसरं वेताला कालवडच आहे का?
हा, आज एकोणावीस दिवस झाले आज खाली होऊन.
एकोणीस दिवस.
हा
बघू शकता मित्रांनो खाली झालेलं काही दूध असं आहे.
हा
त्यानंतर आपल्या झालं का सगळे गाई आता?
हा, एक बाकी दादा.
एक बाकी.
हा, एक दाखवतो तुम्हाला. हिला चोवीस लिटर दूध चालू आहे दादा आता या कंडिशनवर.
आता चोवीस लिटर दूध दूध.
हा, दूध चालू आहे. दूध काढून द्या आपण हिचे चोवीस लिटर.
आणि किती येतात?
ही दुसऱ्या वेताला खाली झाली.
दुसऱ्या वेताला खाली.
हा हा, खालीच्या खाली गोरा होता.
खाली काय दिलेलं आहे ना? गोरा होता.
हा
चोवीस लिटर दूध चालू आहे.
हा,
गाय बघू शकता मित्रांनो,
अठ्ठावीस दिवस झाले आज जणून.
अठ्ठावीस चोवीस लिटर दूध चालू आहे.
हा, चोवीस लिटर दूध चालू.
अशा गाय आहे, म्हणजे तुम्हाला ताज्या लागल्या दूध काढून पण भेटू शकता.
हो,
आणि जर गाभण लागलं समजा,
गाभण पण दूध गाभण पण गाई.
दूध गाभण म्हणजे
ही गाय आहे का आता?
हम्म
ही साडेपाच महिन्याची गाभण आहे, प्लस मध्ये पंधरा लिटर दूध चालू आहे.
पंधरा लिटर.
हा, तिच्यासारखे पण सात आठ गाई आणखी आपल्या वाट्यात.
मित्रांनो यांचा व्यवसाय जे ते गाई वगैरे आणून सेल करता. गोठा म्हणजे पहिलं आपण पहिले पण व्हिडिओ बनवलेले, तुम्ही जर पाहिलं नसेल तर नक्की बघा.
हो,
म्हणजे पहिले पण व्यवसाय गाई वगैरे आणून सेल करता. तुम्हाला आता सगळ्या गाई जसं दाखवलेलं आहे मी, भरपूर चांगल्या गाई आहे. आणि तुम्हाला लागले तसे दूध काढून पण घेऊ शकता किंवा ज्या पंधरा वीस दिवस समजा मांडीवर आलेले आहे तशा पण गाई जर लागल्या तुम्हाला तर मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकेन. परत एकदा तुम्ही तुमचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर वगैरे सगळं सांगा.
आपला ॲड्रेस गाव पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी पासष्ट वीस चोपन्न.
आणि म्हणजे फुलंब्रीमध्ये जर कोणी आलं तुम्ही घ्यायला जाऊ शकता.
हा, फुलंब्रीमध्ये आले का घ्यायला जाऊ शकता.
तिकडून समजा जवळच आहे मेन हायवेला.
हा, आपलं मेन हायवेलाच गाव आहे ना आपलं,
फुलंब्रीपासून आपलं काय दहा ते बारा किलोमीटर, तेरा किलोमीटर असा विषय.
तेरा किलोमीटर येतं. हो
तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळं सांगितलं आहे. गोठा एकदा तुम्हाला पूर्ण दाखवून देतो मी. व्यवस्था वगैरे सगळी छान आहे गोठ्याची. तर लागल्या कोणाला तर यांना बिनधास्त संपर्क करा. पहिले पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, पहिले पण व्ह्युअरनं भरपूर इडून गाई परचेस केलेलं आहे,
हो हो पहिले आपले तीन व्हिडिओ झाले दादा. तीन व्हिडिओमध्ये आपले कमीत कम तीनशे प्लस गाई सेल झाल्या.
तीनशे प्लस गाई.
हा, झाल्या.
तर असा विषय मित्रांनो, जर लागल्या कोणाला तर बिनधास्त तुम्ही संपर्क करू शकता दादाला.